आज अगदी झटपट होणारी म्हणजे फक्त अगदी पाच मिनिटात होणारी टमाटरची चटणी आपण बनवूया. कधी वरण भात बनवला, खिचडी बनवली तर काहीतरी लागतं आपल्याला खायला सोबतीला. तर अशी ही अगदी झटपट होणारी चटणी नक्की एकदा ट्राय करा. त्याकरता मी गॅसवर ठेवला एक तवा, त्यावर घातल्यात मिरच्या. तर एक तीन चार मिरच्या घ्यायच्या. मिरच्याचं प्रमाण सुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती हवं. थोड्याशा मिरच्या भाजून घ्यायच्या, नंतर त्यात घालायचं आपण टमाटर. तर तीन टमाटर मी घेतलेले आहेत. थोडंसं मीठ घालायचं आणि वरनं थोडंसं आपण तेल घालायचं. गॅस मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर आपल्याला हा टमाटर हलकासा नरम करून घ्यायचा आहे. एक दोन एक मिनिट लागतात नरम व्हायला. तर इथे बघा टमाटर आपला मस्त असा नरम झालेला आहे. आणि आता गॅस बंद करायची आणि हलकंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं. खूप पण थंड नाही, हलकंसं थंड करून घ्यायचं. टमाटर थंड झाले की ते घालायचे एखाद्या मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर आपण त्यात घालायची थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर आपल्याला हे बारीक करून घ्यायचंय. तर बारीक करताना अगदी अगदी याची पेस्ट करायची नाही, म्हणजे टमाटरचे तुकडे, मिरचीचे तुकडे आणि कोथिंबीरचे तुकडे दिसायला हवे. अगदी मिक्सर सुरू बंद सुरू बंद करून किंवा एक दोन सेकंदच आपण फिरवायची. तर गॅसवर मी ठेवलं एक पॅन, त्यात घातलंय तेल. तेल गरम झालं की राई आणि जिरं घालायचं. दोन्ही मस्त असं तळतळू द्यायचं. नंतर आपण त्यात घालायचं थोडासा कढीपत्ता. कढीपत्त्याची तळतळ थांबली की आपण त्यात घालायचं लसूण. तर लसणाची पेस्ट वापरायची नाही किंवा लसूण कुट तो कापून घालायचं नाही. लसूण थोडंसं कुटून घ्यायचं आणि मग घालायचं. त्याने काय होतं, आपल्या चटणीला मस्त चव येते. आता याला हलकासा डार्क डार्क रंग येऊ द्यायचा. नंतर यात आपण घालायचे टमाटर. टमाटर, मिरची, कोथिंबीर जी आपण बारीक आता केली होती ती घालायची. गॅस मिडियम ठेवायचं. एकदा हे आपण फिरवून घेऊया. नंतर यात थोडीशी लाल तिखट घालायची. मिरच्या पण आपण सुरुवातीला घातल्यात ते लक्षात ठेवायचं. थोडीशी हळद घालायची. एकदा हे आपण फिरवून घेऊया. नंतर यात आपण घालायचं पाणी. तर अगदी पाणी थोडंसं म्हणजे अगदी दोन चमचे पाणी घालायचं. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून मी आता ऍड केलेलं आहे. या चटणीला पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं म्हणजे फक्त दोन चमचे. नंतर मीठ घातलं. मीठ घातल्यानंतर एकदा आपण परत फिरवून घेऊया आणि ही चटणी तीन ते चार मिनिटं कमी गॅसवर किंवा मीडियम गॅसवर आपण ही मस्त अशी शिजवून घ्यायची. तर तुम्ही बघू शकता मस्त असं कडेने तेल सुटायला लागलेलं आहे. चटणी आपली इथे तयार झालेली आहे आणि अगदी मस्त होते ही चटणी. शेवटी थोडी कोथिंबीर घातली. टमाटरची चटणी अगदी पाच मिनिटात होणारी. वरण भातासोबत, खिचडीसोबत अगदी मस्त लागतं. चपातीसोबत, भाकरीसोबत, तुम्ही कशासोबतही खा. चला तर तुम्ही सुद्धा रेसिपी नक्की ट्राय करा.